राम राम मंडळी, गावगाड्याच्या गोष्टींचा आजचा एकशे एकतीसावा भाग. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना या दीपावलीच्या उत्सवाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. येणारी अनेक वर्ष तुमच्यासाठी भरभराटीची जावोत ही सदिच्छा व्यक्त करतो. त्याच वेळेला एका थोड्याशा नावडत्या विषयावरती आज बोलण्याचा मानस आहे.
Gavgadyachyagoshti, gavgadyachyagoshti. नाही काल तर व्हाल कष्टी, विकासाची मिळे दृष्टी, सुधारेल गावची सृष्टी.
काही दिवसांपूर्वी marathi वृत्तवाहिन्यांवरती एक बातमी वाचली, ऐकली. ती बातमी अशी होती, आपण उल्लेख केला होता काही काळापूर्वी की फरकांडे नावाच्या गावी जळगाव जिल्ह्यात झुलते मनोरे होते आणि ते असे जुन्या काळात कधीतरी तयार केलेले होते आणि त्यातला एक मनोरा पडला आणि हे ऐकून मला फार दुःख झालं. आता खरं जळगावात राहणारे कोणी हा व्हिडिओ ऐकत असतील तर त्यांनी याबाबतची माहिती जरूर कॉमेंटमध्ये लिहावी. पण मी विचार असा केला की हे का झालं बरं, म्हणजे वारसा हक्कानी जे आम्हाला मिळालेलं आहे ते आज बेवारस स्थितीत का पडलेलं आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायला कुणीच कसं नसतं. ग्रामपंचायतींना अशा गोष्टींकडे लक्ष देणं कदाचित त्यांच्या आवाक्याबाहेरचं ठरतंय की काय. पण मग हे जे काही वारसा हक्कानी आपल्याकडे चालत आलेली ही संपत्ती आहे ही अशीच झडून वाया जाणार असं होणार का? इंग्रजांच्या बाबत असं म्हणतात की त्यांना त्यांच्या ऐतिहासिक गोष्टी आणि याच्याबद्दल फार प्रेम असतं. आपल्यालाही ते खरं असलं पाहिजे, आहे सुद्धा. पण हेच इतिहासप्रेमी इंग्रज जेव्हा भारतात होते तेव्हा त्यांनी इथल्या ऐतिहासिक वास्तूंची फार जाळपोळ करून टाकलेली आपल्याला माहिती आहे. त्यातूनही जे काही शिल्लक राहिलेलं आहे त्याचा रखरखाव आज व्हायला पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला वाटत नाही का? ही गावाची काही वैभव चिन्ह आहेत असंही तुम्हाला वाटत नाही का? मला असं वाटतं की ही गावाची वैभव चिन्ह आहेत. गावाच्या समृद्धीबरोबरीनंच गावाला इतिहास आहे. एका विहिरीबद्दल, धाराशिव जिल्ह्यातल्या एका गावातल्या विहिरीबद्दल मी आपल्याला सांगितलं होतं, वेगळ्याच प्रकारे बांधलेली विहीर, तसं आर्किटेक्चर आज बघायला मिळत नाही. तर त्यामुळे या ऐतिहासिक गोष्टींचा रखरखाव व्हायला पाहिजे असं मानणाऱ्यांपैकी मी आहे. मग याकरता काय करता येईल याचा विचार केला पाहिजे.
काही मतं मी माझी मांडतो, तुम्ही त्यावरती विचार करा, काही सूचना असतील तर सांगा. एक तर आपल्या गावामध्ये अशी काही ऐतिहासिक शंभर दीडशे वर्षापूर्वीची अशी एखादी वास्तू असेल, एखादं शिल्प असेल तर त्याची एकतर यादी व्हायला पाहिजे. काही उदाहरणं आहेत बघा, करमाळ्याला त्या देवीच्या देवळात एक दगडी मनोऱ्यासारखं आहे की त्याच्या आतमध्ये तुम्ही जाऊ शकता आणि तुम्ही हाताने जर ती बुक्की मारली तर तो मनोरा हलतो, दगडी मनोरा. अशा प्रकारच्या काही गोष्टी. किंवा जुन्या काळामध्ये मला असं आठवतंय की जुना pune सातारा हायवे जो होता त्या हायवेवर एक ऐतिहासिक पाणपोई होती. या पाणपोया किंवा अशा काही प्रकारच्या वास्तू जर आपल्या गावाच्या शिवारात, आपल्या परिसरात जर असतील तर एकतर त्याची यादी व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आज याची कुठे नोंद झालेली आहे असल्यास माझ्या कानावरती ते नाही आहे. मग ही यादी कुणी करावी? एक तर काम करणाऱ्या एन जी ओज असतील त्यांनी आपल्या परिसरातल्या गावांच्या मध्ये असं जर काही असेल तर यादी करावी. बी डी ओ साहेबांच्या कार्यालयातनं जर समजा केलं, काही ॲक्टिव्हिटी घेण्यात आली, अभियान राबवण्यात आलं, तर प्रत्येक गावाच्या भोवतालात जर असं काही असेल तर त्याची एक परिपूर्ण यादी तयार होऊ शकेल असं मला वाटतं. म्हणजे आपल्याला आपल्या रखरखावाच्या कामाचा आवाका किती आहे हे समजेल. जिथे ग्रामपंचायती सक्षम असतील तिथे त्या ग्रामपंचायतींनीच अशा वास्तूंची देखभाल करावी. त्याकरता गरज पडली तर काही शुल्क आकारावं त्या वास्तू बघायला येणाऱ्यांकरता, शाळेच्या सहली आणाव्यात जेणेकरून गावच्या पर्यटन व्यवसायाला चालना मिळू शकेल. यासाठी या वास्तूंचा, या शिल्पांचा जर आपल्याला उपयोग करता आला तर तो करावा. नगर रस्त्यावरनं औरंगाबादकडे जाताना टोक्याला टोके नावाचं गाव आहे आणि तिथे एक फार सुंदर शिवमंदिर आहे. त्या मंदिराला लोक येत असतात. नाममात्र जर शुल्क ठेवलं एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, तर कदाचित त्यातनं काही देखभालीचे खर्च भागवता येतील आणि त्या वास्तूचं आयुष्य वाढवता येईल. ग्रामपंचायती सक्षम नसतील तर त्या भागातले साखर कारखाने आहेत, इतर कारखाने असतील, अशा कारखान्यांना जो सी एस आर भरावा लागतो, सी एस आरची कामं करावी लागतात, त्या कामांमध्ये एखादा कायदा करून सरकारने जर याही कामाचा पुरातन वास्तू देखभाल अशा पद्धतीचा जर कामाचा वाव या सरकारी कारखान्यांना दिला तर सी एस आरच्या फंडाचा जास्ती चांगला वापर होऊ शकेल असं मला वाटतं आणि त्यातनं या ऐतिहासिक वस्तूंचं जतन व्हायला मदत होईल. याकरता फक्त सरकारी कायद्यामध्ये काही बदल करावे लागतील, सी एस आरसाठी या गोष्टींना परवानगी आहे असं सरकारने ठरवावं लागेल, सरकारकडे याची ॲडव्होकसी करावी लागेल, हे मात्र आहे. ज्या संस्थांच्या फेडरेशन्स आहेत अशा फेडरेशन्सनी, इतिहास संशोधक मंडळं किंवा इतिहास अभ्यास मंडळं अशांनी जर याच्यामध्ये लक्ष घातलं तर या गोष्टी नीट होऊ शकतील आणि जे काही आज हरवत चाललेलं आहे ते आपण आपल्या आधीच्या पिढीने जे निर्माण केलेलं आहे ते आपण आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं, शक्य झालं तर काही नव्याने निर्माण करणं, पण किमान जे पूर्वजांनी निर्माण केलेलं आहे ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करू शकू असं मला वाटतं. या गोष्टींवर विचार करा. कुणाला काही अभिनव कल्पना सुचली तर त्यांनी तीही इथं कॉमेंटमध्ये मांडायला हरकत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद.